हे चिन्ह जे येशू ख्रिस्ताने सांगितले ते सांगितले क्लेशाच्या काळाबद्दल, काळाचे चिन्ह सांगितले आणि त्याच्यानंतर येशू ख्रिस्त येणार आहे त्याबद्दल येशू ख्रिस्ताने तिथं सांगितलं. तर या मत्तय चोवीसमध्ये जे चिन्ह सांगितलेलं आहेत हे चिन्ह जे आहेत हे रॅप्चरसाठी नाही सांगितलेलं आहेत, कारण रॅप्चरसाठी आता कुठल्याही भविष्यवाणीची आवश्यकता नाही आहे, आता कधी पण होऊ शकतं. पण हे जे सगळं सांगितलं येशू ख्रिस्तांनी हे सांगितलेलं आहे येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाबद्दल, त्याच्या दुसऱ्या आगमनाबद्दल आणि आणि त्याच्या अगोदर क्लेशाच्या काळामध्ये काय काय होणार आहे याबद्दल येशू ख्रिस्ताने सांगितले. पुष्कळ ख्रिस्ती लोकांना वाटतं की हे रॅप्चरबद्दल आहे, हे रॅप्चरबद्दल नाही आहे. हे जे आहे हे चिन्ह जे सांगितलं गेलं होतं येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाबद्दल सांगितलं गेलं आहे आणि त्याच्या अगोदरचा जो काळ आहे त्याबद्दल सांगितलं गेलं आहे. येशू ख्रिस्ताने इथं जे आहे यहुदी लोकांना उद्देशून या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण वाचूया मत्तय चोवीस सात, कारण राष्ट्रावर राष्ट्र व राज्यावर राज्य उठतील आणि जागोजागी दुष्काळ, मऱ्या व भूकंप होतील, पण या सर्व गोष्टी वेदनांचा प्रारंभ आहे. वेदनाचा प्रारंभ म्हणजे काय? ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत क्लेशाच्या काळच्या क्लेशाच्या काळची एक सुरुवात असते.